नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मलेशियाचे पंतप्रधान नजीब रझाक यांच्या दरम्यान चर्चा. टंचाईग्रस्त भागातला एकही शेतकरी मदतीशिवाय वंचित राहणार नाही, एकनाथ खडसेंचं आश्वासन. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर टेम्पो उलटून झालेल्या अपघातात पाच जण ठार, वीस जण जखमी. आशिया चषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत पाकिस्तानला नमवून भारतानं पटकावलं विजेतेपद. आणि पुणे, नाशिक, ठाणे, वाशी, नंदुरबारसह अनेक भागात काल रात्री पुन्हा पावसाची दमदार हजेरी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मलेशियाचे पंतप्रधान यांची भेट घेणार असून यावेळी अनेक महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षरी होण्याची शक्यता आहे. मलेशियाचा तीन दिवसांचा दौरा आटोपून पंतप्रधान आजच सिंगापूरला रवाना होणार आहेत. या दौऱ्यात विविध क्षेत्रातले दोन्ही देशांचे संबंध अधिक वृद्धिंगत करण्यासाठी अनेक करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. यावेळी ते सिंगापूरचे पंतप्रधान ली लुंग यांचीही भेट घेणार आहेत. जागतिक अर्थव्यवस्थेत नरमाईचं वातावरण असताना देखील भारतीय अर्थव्यवस्थेनं विकासाचा वेग घेतलाय, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल दिली. कोलालमपूर इथे भारतीय समुदायाला ते मार्गदर्शन करत होते. भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास साडेसात टक्के दरानं होत असून आगामी काळात तो आणखी वाढेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सर्व पातळ्यांवरचा भ्रष्टाचार संपुष्टात आणण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रत्येक भारतीय नागरिकाला निवारा, स्वच्छता, पाणी, आरोग्य, शिक्षण या मूलभूत सुविधा देण्याला सरकारचं प्राधान्य असल्याचंही ते म्हणाले. मलेशिया दौऱ्याच्या कालच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान मोदी यांनी कोलालमपूर इथल्या रामकृष्ण मिशन आश्रम परिसरात स्वामी विवेकानंद यांच्या बारा फुटी ब्रॉन्झ पुतळ्याचं अनावरणही केलं.
संपूर्ण जगावर दहशतवादाचं सावट आहे. जागतिक स्तरावर फैलावलेल्या दहशतवादावर मात करण्यासाठी नवी धोरणं आखण्याची आवश्यकता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल व्यक्त केली. कोलालमपूर इथे झालेल्या दहाव्या पूर्व आशियाई संमेलनात ते काल बोलत होते. दहशतवादाला धर्माशी न जोडता कोणत्याही देशानं दहशतवादाला पाठीशी घालू नये असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. विविध प्रादेशिक मुद्द्यांवर यावेळी जोर देण्यात आला. पंतप्रधानांच्या मलेशिया दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी कोलालमपूर घोषणापत्र दोन हजार पंधरावर स्वाक्षरी करण्यात आली. युरोपियन संघाच्या धर्तीवर आसियान आर्थिक समुदाय स्थापन करण्याचा निर्णय आसियान देशांच्या नेत्यांनी घेतला. याबाबतच्या करारावर दहा देशांच्या नेत्यांनी काल स्वाक्षऱ्या केल्या. टंचाईग्रस्त भागातला एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही कृषी तसंच मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली आहे. केंद्रीय पथकानं दुष्काळ सदृश भागाची नुकतीच पाहणी केली. या पार्श्वभूमीवर औरंगाबाद इथल्या विभागीय आयुक्त कार्यालयात काल खडसे यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. दुष्काळ निवारणासाठी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे चार हजार दोन कोटी रुपयांची मदत मागितली असून लवकरच हा निधी प्राप्त होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यातल्या एक लाख हेक्टर क्षेत्रावर फळबाग नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मनरेगामार्फत नवीन फळबाग लागवडीसाठी शंभर टक्के अनुदान देणार असल्याची माहितीही खडसे यांनी वार्ताहर परिषदेत दिली. कायदा आणि सुव्यवस्था राखतानाच शहरात दहशत पसरवणाऱ्या गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना काल दिले. नागपूर इथे आयोजित कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात झालेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याशी थेट संवाद साधून गुन्हेगारीवर उपाययोजनेसंदर्भात चर्चा केली. गुन्हेगारांना पोलिसांची भीती वाटावी आणि शहरातील नागरिकांमध्ये पोलीस यंत्रणेबद्दल आदर निर्माण व्हायला हवा असंही ते म्हणाले. जगामध्ये आर्थिक क्षेत्रात मोठी स्पर्धा निर्माण झाली. या स्पर्धेत सहकारी बँकांना टिकून राहण्यासाठी नवनवीन आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून ग्राहकांचा विश्वास संपादन करण्याचे प्रयत्न करावे असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी काल नागपुरात केलं. नागपूर नागरिक सहकारी बँकेच्या शास्त्रीनगर खामला इथल्या शाखेचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागपूर नागरिक सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक संजय भेंडे होते. नागपूर नागरिक सहकारी बँकेनं सहकार क्षेत्रात नवनवे प्रयोग केल्यामुळे आणि करत असल्यामुळे ती सहकार क्षेत्रातली नागपूरची राष्ट्रीय बँक ठरली आहे. इतर बँकांनी त्यांचं अनुकरण केलं आहे. आताही किऑस्क सुरू करून ग्राहकांना उत्तम सुविधा देण्याचा प्रयत्न केला असल्याचंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
पॅरिस हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ब्रुसेल्समध्ये आज सलग तिसऱ्या दिवशी अलर्ट घोषित करण्यात आला असून गंभीर आणि अचानक हल्ला होण्याच्या शक्यतेमुळे शाळा, महाविद्यालयं तसंच मेट्रो सेवाही बंद राहणार असल्याचं बेल्जियमच्या पंतप्रधानांनी सांगितलं आहे. परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर राष्ट्रीय सुरक्षा परिषदेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी पॅरिसमध्ये झालेल्या साखळी दहशतवादी हल्ल्यादरम्यान फुटबॉल स्टेडियमबाहेर आत्मघातकी स्फोट घडवून आणणाऱ्या तिसऱ्या दहशतवाद्याचं छायाचित्र फ्रान्सच्या पोलिसांनी प्रसिद्ध केलंय. तीन ऑक्टोबरला इतर निर्वासितांसोबत हे दहशतवादी ग्रीक मार्गे युरोपात शिरले असल्याचं पोलिसांनी सांगितलं. भारतात गेल्या दोन वर्षापासून वास्तव्याला असलेल्या पंधरा वर्षाच्या मोहम्मद रमजान या मुलाला पुन्हा त्याच्या मायदेशी पाकिस्तानात पाठवण्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी दिलंय. त्या काल भोपाळ इथे प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. रमझानला त्याच्या देशात हवाली करण्यासाठी एक अधिकारी पाकिस्तानला रवाना होईल असं त्यांनी सांगितलं. मोहम्मद रमजान सध्या भोपाळमधल्या उम्मीद या स्वयंसेवी संस्थेत राहत आहे. एकविरा देवीचं दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांचा टेम्पो मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर उलटून झालेल्या अपघातात किमान पाच जण ठार झाले असून वीस जण जखमी झालेत. मध्यरात्री दीडच्या सुमाराला माडप बोगद्याजवळ हा अपघात झालाय. चालकाचं टेम्पोवरचं नियंत्रण सुटल्यानं टेम्पो रस्ता सोडून वेगात कलंडला असं महामार्ग सुरक्षा दलाचे पोलीस उपअधीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. जखमींना पनवेलच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जलयुक्त शिवार योजनेमुळे यंदा कमी पावसातही अनेक गावांनी पाण्याच्या कमतरतेवर मात केली आहे. नाल्यांचं खोलीकरण, रुंदीकरण, पुनर्भरण अशा उपायांनी दुष्काळातही पुरेसं पाणी उपलब्ध झालंय. वाशिम जिल्ह्यातल्या मोहरी गावानं केलेल्या अशाच प्रयत्नांची ही यशोगाथा.
वाशिम जिल्ह्यातल्या मोहरी गावानं जलयुक्त शिवार योजना राबवायचा निर्धार केला. नाला खोलीकरण आणि पुनर्भरणामुळे शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये पाण्याची पातळी वाढली. शेतकऱ्यांना रब्बी पिकं घेणं सोपं गेलं. गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीला सुद्धा पाणी आलं. गावातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. यापूर्वी पाणी पुरवठ्यासाठी विहीर अधिग्रहण करावं लागत होतं. शेतातल्या विहिरीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं शंभर ते दीडशे हेक्टर शेतीवर तूर, हरभरा, गहू, भाजीपाला ही रब्बी पिकं ओलिताखाली आली. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाली. मोरी गावाची लोकसंख्या बत्तीसशे असून सरपंच संजय गावंडे यांनी पुढाकार घेऊन गावातल्या नागरिकांची या पाण्याच्या समस्येवर बैठक घेतली. या बैठकीमध्ये महसूल उपविभागीय अधिकारी राजेश पारनाईक आणि बलवंत गजभिये या अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना जलयुक्त शिवार योजनेचं महत्त्व पटवून दिलं आणि गाव एक दिलानं ही योजना यशस्वी करण्यासाठी झटला.
आमच्या इथं जे गव्हर्नमेंटची जलयुक्त शिवारची योजना आलेली आहे, त्या योजनेमुळे पाण्याच्या पातळीत भरपूर वाढ झालेली आहे. पूर्वी या पाण्यामुळे म्हणजे पाण्याअभावी आमच्या इथं कोणत्याही पिकाला त्रास जात होता, पण आता पाऊ पाणी भरपूरची पातळी वाढल्या कारणामुळे आम्ही सोयाबीनला पण पाणी देऊ शकलो आणि या पाण्याच्या पातळीमुळे आता रब्बी पण हरभऱ्याचं पीक घेऊ घेत आहे.
यापूर्वी पाणी पुरवठ्याकरता आम्हाला विहीर अधिग्रहण करावी लागत असे, पण यावर्षी कोणत्याही प्रकारची टंचाई गावात जाणवत नाही. पाण्याच्या पातळीत भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे.
आता जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही सुटलाय. मोहरी गावच्या जलयुक्त शिवाराची ही यशोगाथा जिल्ह्यातल्या इतर गावांना प्रेरणादायी अशीच आहे.
राज्यभरात बालकांना पेंटाव्हॅलेंट लस मोफत उपलब्ध करून देण्याच्या योजनेचा शुभारंभ झालाय. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी उस्मानाबादमध्ये याचं उद्घाटन केलं. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन चौदा जिल्ह्यांमध्ये प्रेरणा प्रकल्प कालपासून सुरू झाला. या प्रकल्पाअंतर्गत जिल्हा रुग्णालयांमध्ये नवीन जिल्हा मानसिक आरोग्य विभाग स्थापन केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या आरोग्याची पूर्ण तपासणी करून औषधोपचार आणि समुपदेशनाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. गाव पातळीवर राबवण्यात येणाऱ्या या प्रकल्पासाठी आरोग्य विभागातली रिकामी पदं लवकर भरली जातील अशी माहिती डॉक्टर सावंत यांनी यावेळी दिली. Republican Party of India Athawale गटाचं राज्यस्तरीय महिला अधिवेशन काल पुण्यात झालं. अधिवेशनाचं उद्घाटन आरपीआयचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांच्या हस्ते झालं. यावेळी आशा लांडगे, सीमा आठवले, चंद्रकांता सोनकांबळे उपस्थित होत्या. मला मंत्रिपद नको, सत्तेची गरज नाही, मात्र ते माझ्या मागे लागतात म्हणून मी त्यांच्या मागे जातो. मी ज्यांच्याकडे जातो सत्ता त्यांच्याकडे येते, अशी टिप्पणी आठवले यांनी यावेळी केली. दलित महिलांवर ठिकठिकाणी अत्याचार होत आहेत, त्यामुळे दलित महिलांसाठी स्वतंत्र आयोग होण्याचं आवश्यक असल्याचंही आठवले यांनी यावेळी नमूद केलं. विनापरवाना वाहन चालवणाऱ्यांना अनेकदा वाहतूक नियम आणि कायद्यांची माहिती नसते, त्यामुळे अपघातात वाढ होण्याची शक्यता असते. या गोष्टींना आळा घालण्यासाठी गडचिरोली उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं थेट जनतेपर्यंत जाऊन वाहनधारकांना वाहन चालक परवाना देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे.
गडचिरोली जिल्हा मुख्यालयात एकच आर टी ओ कार्यालय असून या कार्यालयात संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यातल्या वाहनधारकांना वाहनचालक परवाना काढावा लागतो. जिल्हा मुख्यालयापासून विविध तालुक्यांचं अंतर दोनशे वीस किलोमीटर असल्यामुळे दूरवरील नागरिक वाहनचालक परवाना काढत नाहीत. ही समस्या लक्षात घेता गडचिरोली आरटीओनं गाव आणि तालुका पातळीवर जाऊन वाहनचालक परवाना शिबिर घ्यायला सुरुवात केली आहे.
आपण सगळ्यात महत्त्वाचं आर टी ओ कॅम्प हा जो घेण्यामागे मूळ उद्देश एवढाच आहे की आपण प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावं. आमच्याकडे जवळजवळ बारा तालुके आहेत. त्या बारा तालुक्यांमध्ये आम्ही इथे दोन कॅम्प घेतो. दोन कॅम्प म्हणजे एक वडसा आणि दुसरा आलापल्ली. तर आम्ही याचं डिवायडेशन असं केलं आहे की चार चार तालुक्यांचं डिवायडेशन आहे.
या शिबिरामध्ये वाहनधारकांची लेखी तसंच तोंडी चाचणी घेऊन वाहन चालकांना परवाना देण्यात येत आहे.
लर्निंग लायसन्ससाठी आपण आमच्या कार्यालयामध्ये, गडचिरोली कार्यालयामध्ये कॉम्प्युटराइज टेस्ट आपण घेतो लर्निंग लायसन्सची. त्याच्यामध्ये कुठल्याही दलाल किंवा कुठल्याही मध्यस्थाची गरज उरलेली नाही आहे. तसेच आज आपण कॅम्पमध्ये सुद्धा जे लायसन्स जे देतो तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कोणालाही मध्यस्थाला आपण न घेता जास्तीत जास्त ट्रान्सफर ट्रान्सपरन्सी आणून काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तसं इथे आम्ही सर्वात महत्त्वाचं त्यांना रिटन टेस्ट ही आम्ही त्यांना रिटर्न टेस्ट आम्ही घेतो.
आरटीओच्या या वाहन चालक परवाना शिबिरामुळे वाहन चालकांना सुरक्षिततेचं तसंच परवान्यांचं महत्त्व समजत आहे.
आणि आता हॉकीच्या मैदानातली बातमी. मलेशियात कोलालमपूर इथे झालेल्या आशिया चषक ज्युनियर हॉकी स्पर्धेचं विजेतेपद भारतानं पटकावलं आहे. भारत आणि पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये काल अंतिम सामना झाला. यात भारतानं पाकिस्तानचा सहा दोन असा पराभव केला. भारतातर्फे हरमनप्रीत सिंगनी चार गोल केले. आणि आता हवामान आणि पावसाची बातमी. नवी मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक, नंदुरबार, उस्मानाबाद, अहमदनगर आणि पुण्यात काल पाऊस झाला. पुण्यात आजही सकाळपासून पाऊस सुरूच आहे. औरंगाबाद, परभणी आणि बीड जिल्ह्यात आज ढगाळ वातावरण आहे. तामिळनाडूमध्ये ईशान्य मान्सूनमुळे राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसाची स्थिती निर्माण झाली आहे. बंगालच्या खाडीवर निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्याच्या किनारपट्टीच्या भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तामिळनाडूमधल्या किनारपट्टी आणि लगतच्या जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे तिथलं जनजीवन विस्कळीत झालंय. पावसामुळे होत असलेल्या दुर्घटनांमध्ये आतापर्यंत तिथे एकशे तीसहून अधिक जणांचा मृत्यू झालाय. कांचीपुरम जिल्ह्यात नौगावला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यातले तीन हजार तीनशे नागरिक अद्याप तात्पुरत्या शिबिरात राहत असून पाणी कमी झाल्यामुळे अनेकांना घरी पाठवण्यात आलं आहे. दैनंदिन सामान आणि भाज्यांच्या दळणवळणावरही तामिळनाडूमध्ये मोठा परिणाम झालाय. महाराष्ट्रात येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात विदर्भातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. पुढचे दोन दिवस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मलेशियाचे पंतप्रधान नजीब रझाक यांच्या दरम्यान चर्चा. टंचाईग्रस्त भागातला एकही शेतकरी मदतीशिवाय वंचित राहणार नाही, एकनाथ खडसेंचं आश्वासन. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर टेम्पो उलटून झालेल्या अपघातात पाच जण ठार, वीस जण जखमी. आशिया चषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत पाकिस्तानला नमवून भारतानं पटकावलं विजेतेपद.
आणि पुणे, नाशिक, ठाणे, वाशी, नंदुरबारसह अनेक भागात काल रात्री पुन्हा पावसाची दमदार हजेरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.